तिनं आपल्या पोराला सांगायचं, ए बाळा, हा देह नाशिवंत, याची विशेषता आहे का? मळमूत्राचा बांधा. हा सगळा कशाचा बांध आहे? मलमूत्राचा बांध आहे. उग वरून प्लास्टर कातड म्हणून टाकले म्हणून बरं वाटायला लागले. वरी चर्म घातले रे कृमी कीटकाचा सांदा. ए बाळा उठ, रव रव दुर्गंधी रे अमंगळ तिचा बांधा. पाळणा बर का हा पाळणा बाईचा, ह्याच्यात काय दुर्गंधी भरलेली नाही तरी ह्याच्यात रक्त मांस सोडता काय सांगा बरं. अहो मधी गहाणच आहे की सगळी, मधी काय आहे सगळं? हा गहाणच आहे सगळं. वग वरून कातडं लावलंय म्हणून बरं आहे. उठ बाबा, स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा. इथं राहू नको. उठी पुत्रा जाई बाळा तीर्थे बाहिंदा. इथं राहायचंच नाही, इथं राहू नको, कारण ह्याच्यात सगळा मळमूत्राचा बांध आहे, ह्याच्यात काही नाही. एक ना एक दिवस नाश पावणार, एक ना एक दिवस काय होणार आहे? नाश पावणार आहे, जाणार आहे. ह्याच्या आधी लागायचं नाही. कसं असते आता एक बाजू लक्षात आली का तुमच्या, की हा देह कसला आहे? नाशिवंत आहे, नाश पावणार आहे, जाणार आहे. काय जायाचे शरीर जाईल क्षणात, कहा गोपीनाथ पावेचीना, कहा गोपीनाथ पावेचीना. जायाचे शरीर जाईल क्षणात, कहा गोपीनाथ पावेचीना, गोपीनाथ पावेची. जायाचे शरीर जाईल क्षणात. किती मिनिटात जाईल? हा मिनिट लागत त्याला किती? एका क्षणातच जाते. ज्ञानोबाराय म्हटले ना, माशी पंख पाखडे तव हे सरे. माशीला पंख पाकडायला जेवढा वेळ लागतोय तेवढा नुसतं एवढंच होतंय, गेलं.
काय चुकीचं आहे का? एवढ्या वेळात तर माणूस गेला महाराज. म्हणजे याची विशेषता जाणार आहे. याची विशेषता काय आहे? जाणार आहे. पण कसं असतंय हे बघा अण्णा, कोणी बी गावात जा की चिचपुरचं आहे त्याला पाडळीचं आहे आणि पाथर्डीचं आहे असं नाही. अपवाद एखादं बी गाव नसेल, अपवाद एखादं असलं तर, पण कोणी बी गावात भजनाच्या म्हणा, राजकारणाच्या म्हणा, हेवे देवे म्हणा, जातीवादाहून म्हणा, कशाहून बी दोन दोन पार्ट्या आहेत का नाहीत? बोला चला, हो बोला चला. हा काय काय ते काय चिचपूरच काय वेगळं आहे का असं काय? भजनातल्या किती पार्ट्या कोणी बी गावात? तुमच्या इथं किती माणसं गप झाली बोला ना तो. आणि त्या पार्टीचा भेटला सकाळी तो उगं बरोबर आहे का नाही सांगा, अडचणच आहे की. हा नसत्यान भजनाच्या, राजकारणाच्या आहेत, जातीवादाच्या, कुठं बी दोन दोन बाजू आहेत का नाहीत बघा. आता कसं असतं हे बघा, कुठं बी जा तुम्ही दोन बाजू आहेत. आमचं गाव एक आहे, तुमचं गाव एक जरी असलं तरी मधल्यामध्ये बारीक सोर असतोच. काही काही माणसाला बारीक नाद येतो, तोंडावर वेगळं बघायचं आणि मागं वेगळं कुचायचं, असली नाद आहेत काही लोकांना. आहेत का नाही बोला? तोंडावर म्हणजे वा, तोंडावर म्हणजे अशी गोड बोलणार महाराज आणि मागं कुचित बसणार, असला नाद काही लोकांना आहे का नाही जगात? आहेत. म्हणजे कुठं बी दोन बाजू आहेत. बरं, एका नाण्याला दोन बाजू. मग कसं असतंय इकडे बघा, एक बाजू बघून कधीच त्याची एक बाजू बघायची नाही. कोणी माणूस असू काही बी असू, त्याची एक बाजू बघायची नाही. इथं शहाणं कुणीच नाही. शहाणं आहे का कोणी? हो बोला की, शहाणं कुणी आहे काय? आव कुणाच्या बी खाली अंधार नाही काय? चला हा, मोजक्या लोकाचा उघडा आला एवढंच आहे, बाकी काय नाही. पण अंधार अंधार नाही असा माणूस आहे का? सर पण काय अंधार नाही का? कुणाच्या बी खाली अंधारच आहे, आहे का नाही? काय आपण काय लय धुतल्या तांदळासारखी आहेत का सांगा ना? कोण धुतल्या सांगळाच्या तांदळासारखं आहे? होतच असतंय कमी जास्त, चलतच असतं इकडून तिकडून. आपण काय लय तुकाराम महाराज लागून गेलोत का? होतच असतंय कमी जास्त, काय त्याला एवढं लगे लक्षात. आम्ही काय लय लगे तुकाराम महाराज आहेत काय? विठ्ठल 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 काय कळलं का नाही कळलं तुम्हाला? थोडंफार इकडं तिकडं होतच असते. कोणी काय लय शहाणं आहे का सांगा ह्या जगात? कोणीच शहाणं नाही. म्हणजे याची एक विशेषता आहे, म्हणून ध्यानात ठेवा. एखाद्या माणसावर चर्चा करीत असताना त्या माणसाची एक बाजू कधीच बघायची नाही, त्याच्या दोन्ही बाजू बघायच्या. एखाद्या माणसाची एक बाजू चुकीची असेल पण एक बाजू गोंडस असते. काय काय लागलात का नाही? काही लोकांनी माळ नाही पण सगळ्यात जास्त सप्तेची पट्टी त्याची असते, नसती का बोला की? असती ना महाराज. कुठल्या बी कामाला पुढं फक्त काय नाही, हा माळ नाही. आणि माळीवाले देणाराला देऊ देत नाही.
काय लबाड बोलायला लागलो काय? काय हे गोकुळ, काय लबाड बोलायला लागलो का मी? माळीवाले मटल्यामध्ये काड्या करीत राहणार कोण? माळीवाले. आणि मग ही अर्ध येत आपल्या नावानं. अरे आम्हाला वाटलं आमच्यात आहे काय की ह्यांच्यात बी लय बाजार आहे असं म्हणतात का नाही पुन्हा म्हणा. अरे आम्ही बरे विढल विढल. अहो एखादा माणूस आहे समजा तंबाखू खातोय, बरोबर आहे का नाही? समजा आता बाळू महाराज तंबाखू खातेत धरू, असं खात नाही ती, पण धरू एक आपण, बरोबर आहे का नाही? मग आता तंबाखू खातेत म्हणून काय नालायकच समजायचं का? नाही, एका साठे महाराज तंबाखू खातेत बुवा, आम्ही काही खात नाही पण सांगायला लागलो, पण तंबाखू खातेत एवढं आहे त्याची तारीख नाही काय, ते तंबाखू खाते. तंबाखू ही बाजू बाजूला सोडून दिली, ते कीर्तन भारी करतंय ना, हे बी बघितलं पाहिजे ना. हे रे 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 अवदेश नाही, लय जाड आहे होत, लय जाड आहे, तुला काय करायचं नेमकं, काय घेणं देणं का? हा पकवाज चांगला वाजित हे महत्वाचं आहे ना. काय चुकीचं आहे का माझं सांग, चुकीचं आहे का माझं, चुकीचं आहे का काही सांगा? काही चुकीचं नाही. नाही नाही ती पानं खाते, अरे तुला काय करायचं ना, पानं खाऊ दे, गांजा वढू दे, तुला काही घेणं देणं आहे का? एक बाजू कधीच बघायची नाही, त्याच्या दोन्ही बाजू बघितल्या तर जमतंय. लक्षात यायला लागलंय का नाही थोडं थोडं? हा आपला मुद्दा एवढाच आहे, शरीराची एक बाजू नासकी, बरोबर आहे का नाही? पण ह्याची दुसरी बाजू लई गोंड असते. शरीराची एक बाजू वाईट आहे की ही नाश पावणार आहे, बरोबर आहे का नाही? हा, पण याची एक बाजू चांगली. शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे होतले.
सुख
हा, शरीरा साध्य केले हो.
होय केले.
आ
तुका शरीरे साध्य.
अहो शरीरे साधिले परब्रह्मना. या शरीराची एक बाजू असन ही नाशक आहे, पण याची दुसरी बाजू आहे. यानं जर ठरविलं तर देवाची होईल मन तिथे होती तरी का चित्ती न धरावे. होईल मन तिथे होती तरी का चित्ती न धरावे. तरी का चालत चालत नरदेह निधान लागले हाती, सारा उत्तम गती. देवाची होईल मन तिथे होती तरी का चित्ती न धरावे. देवाची होईल मन तिथे होती तरी का चित्ती न धरावे.
नरदेह निधान लागले हाती. इकडे बघा, उत्तम सार उत्तम गती. या शरीराची एक बाजू नासकी असेल, पण एक बाजू ह्यानं जर ठरविलं तर देव होता येते. ह्यानं काय होता येते? अहो महाराजाचे शब्द आहेत, माझे नाही. देवाची होईल म्हणती ते होती, तरी का चित्ती न धरावे. बाबा बरोबर आहे का? या शरीरानं देव होता येत नाही तरी खंडूजी बाबा, भगवान बाबा, वामन भाऊ ही जी संत ही काय माणसंच नव्हती का? त्यांना काय चार चार कान, चार चार पाय, चार चार डोळे होते का? बोला की. जसं आपलं शरीर आहे तसं त्यांचं शरीर आहे. पण आज ती माणसं.